ए समर्थ, ए समो, happy birthday, happy birthday Samarth, happy birthday.
Thank you.
तुम्हाला कळालंच असेल की समर्थचा वाढदिवस आहे. काल समर्थचा वाढदिवस होता. हा मनी प्लांट समर्थ एवढाच आहे, 11 वर्षांचा, आणि म्हणून त्याच्यासोबत त्याचा पहिला व्हिडिओ. आणि आता चालली आहे मी खरं तर त्याला शाळेत सोडवण्यासाठी, पण तत्पूर्वी आज अंगारकी चतुर्थी आहे आणि त्यामुळे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊनच मग या त्याच्या दिवसाला सुरुवात करायची असं आमचं ठरलं. तर हा आमच्या घरापासून निघतानाचा एरिया आहे. इथेही गणपती बाप्पाचं मंदिर आहे, अजून ते उघडलेलं नव्हतं. आणि मग असंच करत आम्ही पुढे निघालो आहे. अजून बरीचशी दुकानं उघडायची राहिलेली आहेत, कारण हे सकाळी 6:45 वाजता आपण निघालेलो आहोत. 7 वाजून 10 मिनिटांनी समर्थची शाळा भरते. आणि खडकपुऱ्यावरचा इंदापूरचा कारभारी हे मंदिर आहे. इथे आम्ही आलेलो आहोत आज वाढदिवसानिमित्त दर्शन घ्यायला. चॉकलेट तुम्ही वाटले असतील तुमच्या वाढदिवसानिमित्त शाळेमध्ये, तर ही एक गोड आठवण. आणि गणपती बाप्पाला चॉकलेटचा प्रसाद देऊन समर्थ त्याच्या दिवसाची सुरुवात करतोय आज वाढदिवसाची. तर या मंदिरामध्ये आम्ही दर चतुर्थीला येत असतो आणि म्हणून आज अंगारकी चतुर्थीला पण आम्ही याच ठिकाणी येऊन त्याच्या वाढदिवसाच्या दिवसाची सुरुवात करायची असं ठरवलं. समर्थने देवबाप्पाचं दर्शन घेतलं. या ठिकाणी मंदिर आत्ता सध्या बंद आहे, परंतु संध्याकाळी आम्ही जेव्हा आलो तेव्हा बऱ्यापैकी हे सगळं उघडलेलं होतं. तर या ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. त्यानंतर अगरबत्ती लावून देवाची पूजा करण्यात आली आणि या सुंदर अशा सकाळीनं खरं तर देवाच्या दर्शनानं त्याच्या वाढदिवसाची सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर आम्ही खडकपुऱ्यावरूनच वरच्या बाजूला श्री नारायणदास रामदास जिथं समर्थ आता शिकतो त्या शाळेमध्ये जायला निघालोय. त्याला सोडवून परत मला घरी यायचं होतं. तर समर्थची शाळेचा हा एरिया आहे, बस स्टँडच्या जवळ शाळा आहे. पालकांना गाड्या आतमध्ये नेण्यासाठी परमिशन नाही आहे, त्यामुळं बाहेरच सोडून आणि त्याला बाय करून आम्ही निघालो. इंदापूरचं हे वातावरण सुंदर झालेलं म्हणून हा एक व्हिडिओ घेतलेला आहे. पावसाचं सुंदर वातावरण दिसतंय. त्यानंतर समर्थची शाळा सुटल्यानंतर आम्ही आलोय त्याला कपडे घेण्यासाठी. पण या कपड्यांमध्ये एक सरप्राईज होतं. इथं पार्वती गार्मेंट्समध्ये आल्यानंतर कळलं की त्याच्या मापचे व्यवस्थित कपडे आम्हाला इथे मिळाले नाहीत, म्हणून आम्ही किलबिलमध्ये आलो. किलबिलमध्ये सुद्धा आम्हाला ड्रेस मिळाला नाही मनासारखा. असं करत करत आम्हाला मेन पेठेमध्ये जावं लागलं. तेव्हा आम्हाला कळालं की आता इथेच आपल्याला हा शेवटचा ड्रेस घ्यावा लागणार आहे. आणि इथं आम्ही एका लहान मुलीचे ड्रेस घेतोय, कारण आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे गेल्यानंतर कळेल की आम्ही हा छोट्या मुलाचा ड्रेस का घेतोय. तर बरेचसे ड्रेस बघितल्यानंतर मला हा खुळखुळा फ्री भेटत होता, हा ड्रेस आवडलेला. पण त्यानंतर असा विचार आला की त्याच्यामध्ये हातमोजे आणि पायमोजे असायला पाहिजेत, म्हणून हा पूर्ण सेट जो आहे तर तो आम्हाला आवडला. आणि याच्यामधला जो कलर आहे पिंक, ऑब्व्हियसली सगळ्या लेडीजला पिंक कलर आवडतो, तर ह्या लहान मुलीला पण आपण हाच कलर का घेऊ नये असं वाटलं आणि म्हणून घेतला. तर विषय असा आहे की समर्थचा जन्म 25 जून 2013ला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये झाला, सकाळी बरोबर 9 वाजता. तर असा विचार केला की या दिवशी जे बाळ जन्माला आलं असेल सरकारी दवाखान्यामध्ये तर त्याला आपण हा गिफ्ट करूया. मला चाळण घ्यायची होती म्हणून आम्ही रामकासारमध्ये आलो, पण मिळाली नाही. परत आम्ही चाललोय सरकारी दवाखान्याकडे आणि हा सरकारी दवाखान्याकडे जातानाचा बाबा चौक मेन पॉईंट लागतो पोलीस स्टेशनच्या समोर अलीकडच्या बाजूला. त्यानंतर समोर गेल्यानंतर डॉक्टर कदम यांचं मोठं हॉस्पिटल जे लहान मुलांच्या उपचारासाठी खूप प्रसिद्ध आहे. बरेचसे बाहेरूनही पेशंट्स इथे येत असतात उपचार घेण्यासाठी. त्यानंतर आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आलो आहे आणि तुम्ही बघू शकता उपजिल्हा रुग्णालय इंदापूर असं लिहिलेलं आहे. तर 2013मध्ये याच रस्त्यावरून हा आम्ही हातामध्ये घेऊन याला आलो होतो आणि आता पुन्हा एकदा त्याच हॉस्पिटलमध्ये त्याला जायला भेटते. आणि त्या दिवशी जे बाळ जन्माला आले त्याला आपण गिफ्ट करणार आहोत हा ड्रेस आणि मगच समर्थ त्याच्या वाढदिवसाचा ड्रेस घालणार आहे, अशी थोडीशी कन्सेप्ट होती. कारण गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आमदार खासदारांची मुलं जन्माला येतच नाहीत, सर्वसामान्य गरीब परिस्थितीतून जन्माला आली मुलं आणि ही छोटीशी मुलगी जन्माला आलेली होती. तर आम्ही तिला भेटलो. अगोदरच मी हॉस्पिटलमध्ये चौकशी केली होती सकाळी 9-10च्या दरम्यान की आहे का कोणी, आणि यस आम्हाला उत्तर मिळालं आहे. आणि योगायोगाने ह्या आमच्या ओळखीच्या निघाल्या आणि ह्यांची फॅमिली म्हणजे आमच्या फॅमिलीशी खूप रिलेटेड आहे. समर्थने ड्रेस दिला, बाळाचा हात पकडून बघतोय, त्याला खूप आनंद झाला की किती गोड आहे आणि त्यानं बाळाला हातामध्ये पण घेतलं, त्याचा आनंद गगनात मावेनासा होता. संध्याकाळची तयारी वाढदिवसाची झाली. वाढदिवसाचं डेकोरेशन घरीच केलेलं आहे. असं वाटतं कधी कधी अँकरिंगच्या सोबत आपण डेकोरेशनचा बिझनेस करायला काही हरकत नाही, कारण चांगलं करू शकतो थोडंफार. तर हा लुक आहे वाढदिवसाचा त्याचा आणि हा केक आहे. आता सध्या T20 world cup चालू आहे म्हणून आम्ही क्रिकेटच्या थीमवरतीच ग्राउंड बनवून घेतलेलं आहे, बॅट बॉल आणि स्टंप. आणि समर्थ हे मीच लिहिलं कारण त्यांनी लिहिलेलं नव्हतं, तर मी त्याला गिफ्ट दिली. आमच्या दोघांच्या फोटो एकत्रित असलेली फ्रेम ही फ्रेम आहे, त्याच्यामध्ये 25 जून हॅपी बर्थडे समर्थ असं कस्टमाइज करून मिळालं. तर इथं सगळेजण त्याला ओवाळतायत. ही समीक्षा दिदी आहे, त्यानंतर ही माझ्या चांगल्या मैत्रीण आहेत मंजुश्री, त्यानंतर हे सगळं त्याचं फ्रेंड सर्कल आहे जे जवळचंच आहे. आम्ही मोठा वाढदिवस यावर्षी करणार नव्हतो साजरा, पण तरीही असं मनात आलं की नाही केला पाहिजे. वाढदिवस मोठे झाल्यानंतर आपण खरंच साजरे करत नाही. केक कटिंग झालं आणि हा वाढदिवस त्याचा खूप आनंदात गेला, कारण आज अंगारकी चतुर्थी होती आणि त्या दिवशी त्याचा वाढदिवस आला. ह्या गोष्टी खरं तर योगायोगानं होतात, पण आम्ही सगळे बाप्पाला खूप मानतो आणि म्हणून आमच्यासाठी खूप छान गोष्ट होती. तुम्ही म्हणाल आता कुठे निघालात, तर आता आम्ही निघालेलो आहोत पुन्हा एकदा इंदापूरचा कारभारी खडकपुऱ्याच्या गणपतीच्या मंदिरामध्ये, कारण तिथे जाऊन पुन्हा एकदा आम्हाला पेढे वाटायचे होते. तर पेढे घेण्यासाठी गणपतीच्या मंदिराशेजारीच हे स्वीट होम आहे, इथून आम्ही पेढे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता की खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पेढे, यांच्याकडे मोदकाचे पेढे पण मिळतात, पण ते पेढे आत्ता संपले होते कारण खूप उशीर झाला आहे, 9 वाजून गेलेले होते म्हणून आम्ही पेढे घेतले. आणि या ठिकाणी पेढ्यांचं वजन चालू आहे. समर्थ खुश आहे कारण त्याचा वाढदिवस हा खरं तर आत्तापर्यंतचा खूप छान, हा सगळ्यात बेस्ट वाढदिवस आहे. तर आम्ही पेढे घेतले आणि आम्ही मंदिराकडे निघालो.
सकाळी बघितलं होतं तुम्ही मंदिर व्हिडिओमध्ये आणि आत्ता हे संध्याकाळचं वातावरण आहे. तर छान डेकोरेशन केले केळाच्या पानांनी आणि या ठिकाणी समर्थ गेलाय बाप्पाच्या दर्शनासाठी. त्याला म्हटलं की पेढ्याचा बॉक्स इथेच उघड आणि पेढे नेऊन बाप्पाच्या चरणावरती ठेवायचे. गर्दी खूप होती त्यामुळं त्याला वाट मिळत नव्हती, पण मीच पुढे जाऊन पुन्हा त्या दादांना सांगितलं जे आतमध्ये दिसत आहेत हे की हे पेढे वाटायचे आहेत, त्यामुळे बाप्पाच्या चरणी एकदा अर्पण करा आणि बाप्पांना ठेवा आणि मग आमच्याकडे द्या. आणि पेढे वाटायची सुरुवात याच दादांपासून केली. ते हसले पण तो व्हिडिओ घेता आला नाही मला. आणि मग नंतर समर्थ खाली आल्यानंतर त्यानं जे पायरीवरती आहेत सगळे आलेले दर्शनासाठी भाविक त्यांना सगळ्यांना पेढे द्यायला सुरुवात केली. त्याला सांगितलं की जेवढे दिसत आहेत पटपट वाटायचेत आपल्याला, कारण अजून घरी येऊन आम्हाला जेवण करायचं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी करत करत तो सगळ्यावरती जे भाविक होते त्यांना सगळ्यांना त्यांनी पेढे दिले. खाली आला त्यानंतर सगळ्यांना त्यांनी इथंही पेढे वाटले. ज्या लोकांपर्यंत तो पोहोचू शकतोय तिथपर्यंत तो जाऊन पेढे वाटत होता. हे आपणच आपल्या मुलांमध्ये रुजवू शकतो की दिल्यानं कधीच कमी होत नाही माणसाला. त्यामुळं आपण आपल्याकडं जे काही आहे त्यातला 1% भाग तरी दुसऱ्यांच्या सेवेमध्ये अर्पण करावा. आणि असं करत करत हा छोटा गणपती बाप्पा आम्हाला इथे दिसला, यालाही आम्ही पेढा दिला. तो बघत होता की अजून एक मिळतोय का काय. <laughs> तर ह्या सगळ्या गोष्टी मनामध्ये साठवून ठेवण्यासाठी खरं तर हा व्लॉग आहे. व्हिडिओ यासाठी बनवला की आपणही आपल्या मुलांवरती असेच काहीतरी वेगळे प्रयोग करून बघावेत, जेणेकरून ते भविष्यामध्ये चांगला माणूस म्हणून घडतील, चांगला नागरिक म्हणून घडतील. आणि या व्लॉगची शेवटच्या टायमिंगला हा व्हिडिओ टाकते गणपती बाप्पाचा. आवडला व्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Ganpati Bappa Morya.